पहिल्याच इनिंगला आमदार शंकर जगतापांची जोरात बॅटिंग. 2 दिवसात दोनदा मतदारसंघातील प्रश्न मांडले सभागृहात. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. चिंचवडचे नवीन आमदार भाजपचे शंकर जगताप यांनी पहिल्याच अधिवेशनात छाप पाडली. आठवडाभराच्या या अधिवेशनात काल व आज त्यांनी मतदारसंघातील अनेक प्रश्नांना सभागृहात वाचा फोडली. काल त्यांनी वीज ग्राहकांची तर आज जीर्ण झालेल्या पोलीस वसाहतीसह 26 नंबर इतरही प्रश्न मांडले. औचित्याच्या मुद्द्याद्वारे त्यांनी सांगवीतील वीज ग्राहकांच्या प्रश्नांकडे सरकारचे काल लक्ष वेधले. त्यावर उपाययोजना करण्याची मागणी केली, तर आज पुरवणी मागण्यांवरील चर्चेत ते सहभागी झाले. यावेळी बोलताना त्यांनी मतदारसंघातील 30 वर्षे जुन्या झालेल्या पोलीस वसाहतीचा मुद्दा मांडला. तिचा तातडीने दुरुस्ती करण्याची निकड त्यांनी प्रतिपादित केली. PWD मैदान सांगवी येथील शासकीय इमारतीच्या दुरावस्थेकडे लक्ष वेधले. सध्या कुणी राहत नसलेले हे निवास नव्याने बांधण्याची मागणी त्यांनी केली. मतदारसंघाबाहेरील पण शहरातीलच दुसऱ्या प्रश्नावरही ते बोलले. सेक्टर 14 मोशी येथे उभारण्यात येत असलेल्या शहर न्यायालयाच्या इमारतीतील निवासस्थानांच्या बांधकामासाठी निधी अपुरा पडत असून तो देण्याच्या कार्यवाहीचा आग्रहही त्यांनी धरला. शहरातील भाजपचेच दुसरे आमदार भोसरीचे पैलवान महेश लांडगे हे नेहमीप्रमाणे ऍक्टिव्ह मोडमध्येच आहेत. त्यांनीही 3 दिवसात शहरातील 2 ज्वलंत समस्या सभागृहात मांडल्या. त्यात त्यांनी कुदळवाडी चिखली येथील अनधिकृत बांधकामाचा मुद्दा मंगळवार दिनांक 17 रोजी उपस्थित केला. 24 तासात त्यावर हातोडा पडला. पिंपरी चिंचवड महापालिकेची ही कारवाई आजही सुरूच आहे. आमदार लांडगेंनी काल शहरातील हजारो भटक्या कुत्र्यांच्या उपद्रवाचा मुद्दा मांडला. त्यावर स्थानिक पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासन काय कारवाई करते की नाही हे येत्या काही दिवसात दिसणार आहे. दरम्यान आता शहरातीलच तिसरे आमदार पिंपरीचे अण्णा बनसोडे सभागृहात कधी बोलणार, काय प्रश्न मांडणार याकडेही उद्योगनगरीचे लक्ष लागले. या टर्मच्या पहिल्याच अधिवेशनात पिंपरी चिंचवडमधील तिन्ही आमदारांच्या कामगिरीविषयी तुम्हाला काय वाटतंय, त्यांनी आणखी कुठले प्रश्न मांडणे अपेक्षित आहे, याविषयीची तुमची मते आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.